सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की मी आमचं काय सांगत नाही, तर हे जे पवित्र शास्त्र बायबल आहे याच्यामधून मी तुम्हाला सर्व काही सांगतो. तर मी तुम्हाला सांगतो की आता ह्या येणाऱ्या दहा ते पंधरा वर्षात पूर्णपणे हे जग अग्नीनं नष्ट होणार आहे. आणि देवाची इच्छा आहे की कुणाचाही <clears throat> नाश होऊ नये आणि फार भयानक काळ येणार आहे. तो काळ कसा येणार आहे, हे जग कसं नष्ट होणार आहे आणि अजून किती अवधी राहिला जग नष्ट व्हायला, हे पूर्णपणे हे ग्रंथात लिहून ठेवलं आहे. तुम्ही एक लाख कोटी प्रश्न विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्न उत्तर ह्या पवित्र बायबलमध्ये मिळतात तुम्हाला. आणि खरोखर मी सगळ्यांनी विनंती करतो, आपल्या बायका पोरांचा, आपल्या आईवडिलांचा, आपल्या शेजारीचा, पाजांचा, सगळ्यांचा जेवढा जीव वाचवता येतील तेवढं वाचवा. आणि तू कसं वाचणार आहे ते सगळं ह्या ग्रंथात लिहिलेलं आहे. आणि नंतर पश्चाताप करण्यात काय अर्थ नाही. आणि फार भयानक काळ. आणि तुम्हाला तो ह्या थोडंच काय काय घटना घडणार तुम्हाला मी सांगतो, त्या घटना सगळ्या या पवित्र बायबलमध्ये नमूद केल्या. जगात ज्याचं जे चलन आहे ते चलन सगळं नष्ट होणार आहे आणि सगळं ऑनलाईन येणार आहे. चलनामध्ये रुपया नसणार आहे, सगळं तुमचं ऑनलाईन असणार आहे. आणि हे पवित्र शास्त्रामध्ये दोन हजार वर्षापूर्वी लिहून ठेवलं आहे की बाबा असं असं येणार आहे काळ आणि त्या काळानंतर सगळं नष्ट होणार आहे आणि जगाचं चलन सगळं एक असणार आहे. आता कसं भारताचं रुपये आहे, अमेरिकेचं डॉलर आहे, असं वेगवेगळं चलन आहेत, तर ते सगळं चलन नष्ट होणार आहे आणि एकच चलन अस्तित्वात येणार आहे. आणि आता कसं देशाचा पंतप्रधान मोदी आहे की नाही, तर जगाचा नेता कोणतरी एकटा असणार आहे. आज तुम्हाला ते बघायला पाहिजे की न्यू वर्ल्ड ऑर्डर याच्याबद्दल नरेंद्र मोदी सारखं बोलत असतात. ते न्यू वर्ल्ड ऑर्डर काय आहे, तर हेच आहे की सगळं जग एक करायचं आणि जगातली सगळी सत्ता एका माणसाच्या हाती द्यायचं आहे. आणि ह्याच्या आधी पण मी ते तुम्हाला सांगितलं तो काळ कसा असणार आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि समजून घ्या, जेवढ्या लोकांचा जीव तुम्हाला वाचवता येतील तेवढ्या लोकांचा जीव वाचवा. आणि तो कसं वाचणार आहे तर हे पवित्र बायबलमध्ये लिहून ठेवलं आहे. आणि जळणार आहे का, तर तुम्हाला सांगतो, पृथ्वीवर स्वर्गाचं राज्य येणार आहे आणि त्या स्वर्गाच्या राज्यामध्ये आपण सगळेजण असावं अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही ह्या ग्रंथाचा अभ्यास करा आणि पहिली गोष्ट, तुमचा जो शत्रू आहे तो शत्रू कोण आहे? सैतान आहे आणि तो दुष्ट आत्मा आहे. तो कुणाच्या पण शरीराचा वापर करणार. आणि हे असं कुठं आलंय, लय दिवस झाला आम्ही ऐकायला लागलोय, जग नष्ट होणार, जग नष्ट होणार आहे. आम्ही दुसरे होतो तेव्हा ऐकत होतो, पाचवीला होतो तेव्हा ऐकत होतो, दहावीला होतो तेव्हा ऐकत होतो आणि आता पण ऐकायला आलोय. तर तुम्हाला समजून घ्या, ह्याच्या मागे सैतानाचं लय मोठे षडयंत्र आहे आणि जो पण तुम्ही ह्याचा अभ्यास करणार नाही तो पण ते तुम्हाला काही कळणार नाही. आणि खरोखर फार भयानक करणार आहे. सात वर्ष दुष्काळ पडणार आहे, अन्न पाणी पाणी करणार आहे, त्यात कोण घेऊ नये. आणि त्यानंतर अग्नीनं नष्ट होणार आहे. आज जगामध्ये एवढा अनुभव आहे की पृथ्वी बारा वेळा फुटेल. तर विषय समजून घ्या आणि शो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, कोणाचा तरी जीव वाचेल. आणि तुम्हाला एवढं सांगतो, आत्ता पैसा कमवायचा दिवस नाही तर जीव वाचवायचा दिवस आहे. आणि तुम्ही म्हणता हे असं लिहिलंय का बा दहा पंधरा वर्ष झाले, तर तुम्हाला सांगतो मी असं हमी काय देत नाही, दहा पंधरा वर्ष त्याच्या आत पण नष्ट होऊ शकते. आणि तुम्ही ज्यावेळेला अभ्यास करशील त्या तुमचं तुम्हाला कळणार की जग नष्ट व्हायला किती दिवस आले. आणि खरोखर देवानं मला ह्या यूट्यूब चॅनलद्वारे लोकांच्यापर्यंत वचन पोचायची संधी आहे, त्याबद्दल देवाला मला धन्यवाद देतो. आणि त्या देवाचा प्रभू ख्रिस्त प्रेलॉट देवास्तुती असो.